बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, होय, मी सक्षम आहे समाजसेवा करण्यासाठी, म्हणजेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात विकास करण्यासाठी. तुम्ही फक्त मतदान देऊन साथ द्या, मी विकास करणार आहे सर्व जाती धर्माचा, म्हणजेच सर्व मानव धर्माचा. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन तरुण होते. त्या दोघांनाही राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्राची आवड होती. म्हणजे ते दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी सहभाग घ्यायचे कार्यक्रम असला की, परंतु सहभाग घ्यायचे. सहभाग घेतल्यामुळं लोक वेगवेगळे लोक त्यांना आमंत्रण देत, कोणाचं लग्न कार्य, सुख दुःख काही असो तर त्यांना कार्यक्रमाला आमंत्रण द्यायचे आणि ते जातसुद्धा. तर त्यातला एक असा करायचा, जर खा आपल्या देशामध्ये जातीप्रथा होत्या, म्हणजे ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र, अतिशूद्र अशा जाती होत्या, जातीप्रथा होत्या. जे वर होता त्याचा एक काय करायचा, तर एक जर समजा खालच्या समाजाचा काय कार्यक्रम असला किंवा महामानवाची जयंती, पुण्यतिथी किंवा दुःखसुख काही असलं तर किंवा एखाद्या माणसाच्या घरी कार्यक्रम असला तो जात नसे आणि दुसरा मात्र जात असे. कोणाच्याही दुःखासुखात याच्यात सामील होत असे, प्रत्येकासोबत प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं राहत असे, अडीअडचणी धावून जात असे. एक मात्र तसं वागत नसे, फक्त काही काम पडलं तरच जात असे. दुसरा तसा स्वभाव तसा नव्हता. त्याचा परिणाम असा झाला, एकदा काय झालं, या दोघांनाही एका वेगवेगळ्या राजकीय पक्षांना त्यांना तिकीट दिलं. तर त्या ठिकाणी जो भेदभाव करत होता, म्हणजे खालच्या समाजाचा कार्यक्रम असला जात नसे, कोणतं जयंती, पुण्यतिथी किंवा दुःखसुख असलं जात नसे, या निमंत्रण देऊन सुद्धा जात नसे, त्या ठिकाणी या खालच्या समाजानं ठरवलं की याला पाडायचं आणि जो दुःखासुखात याच्यात त्या सहभागी होत असे त्याला निवडून आणायचं. तर त्याला दुसऱ्या समाजात होता जे दुःखासुखात सगळ्यामध्ये सामील होत होता, म्हणजे गोर गरीब, अनाथ, अपंग, निराधार अशा सर्वांना व खालच्या समाजातील जात माणसांना, स्त्री स्त्री पुरुषांना सम समाज समजून प्रत्येकाला समजून घेत असे, त्यांना तो निवडून आला. आणि जो फक्त असं करत असे, वरच्या समाजालाच वरवर करत असे, खालच्या समाजासोबत राहत नसे, तो पडला. मला सांगायचं तात्पर्य बंधुवांनो एवढं की ज्या कोणास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व याच्यामध्ये प्रगती करत असेल त्यांनी जाती धर्म सर्व जाती धर्माच्या माणसांना एक धरून सर्वांशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं राहावं आणि जे आपलं ध्येय आहे ते ध्येय पूर्ण करावं. नसता अशी वेळ येऊ शकतं. एवढ्या ठिकाणी सांगत म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांग म्हणून धन्यवाद पुन्हा ऐकल्याबद्दल.